धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीने धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती सिडको बसस्थानक परिसर वसंतराव नाईक यांच्या पुतळा परिसर साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच महाप्रसादाचे भव्य कार्यक्रमाचे आयोजन व बाईक रॅली देखील काढण्यात आली. यावेळी धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माऊली निकाळजे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवाजी, जय शिवाजी. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि असंच कार्य आपलं वर्षानुवर्ष आपण करत राहावं. आम्ही आपल्या सोबत आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
हे आहे कार्य निरंतर असं सुरू राहणार आहे आणि पुढील वर्षी याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्या
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये माननीय व स्वर्गीय आनंद दिघे साहेबाला मानवंदना करून खरोखरच आज आनंद आनंद दिघे साहेबाचं जर कार्य जर आपल्या आताच्या युवा पिढीला जर सांगायचं असेल तर मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. खरोखरच आनंद दिघे साहेब एकोणीसशे सहासष्ट साली ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेस खरोखरच आनंद दिघे साहेबाचा सिंहाचा वाटा हा ठाणेमध्ये होता, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा माहित आहे. व त्याच माध्यमातून त्यांचे सहकारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या साथीला खांद्याला खांदा देऊन ते अहोरात्र लढत होते लढत होते परंतु त्यांच्या काही परिवारामध्ये दुःखाचा काळ घातला त्यामुळे परंतु आज बी आनंद दिघे साहेबाचं जे कार्य जे आहे ते आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये धर्मवीर फाउंडेशनचे आनंद दिघे साहेबांचे जे फाउंडेशन जे आहे त्यांचे संस्थापक आज या ठिकाणी युवा पिढीमधलं खरोखरच नेतृत्व माऊली भाऊ निकाळजे यांना मी खरोखरच त्यांचं अभिनंदन करतो. व असंच तुम्ही ज्या कार्याला जे तुमचं जे कार्य आहे असंच चालू राहू द्या. आमच्या या सर्व रिक्षा चालक मालकाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, व तसंच जे फाउंडेशन जे तुम्ही जे चालवलं आज या ठिकाणी खरोखरच मेडिकल आहे, कमीत कमी पाच सहा चाचण्या त्यांनी कार्यक्रम घेतला व अन्नदानाचा पण वाटप केला. आज ही यांचं प्रथम वर्ष आहे, याच्या पुढे पण असंच तुम्ही चालू राहू द्या. आमच्या तुम्हाला रिक्षा चालक मालकाच्या माध्यमातून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा राहतील. व तसंच एक मला एक तुम्हाला एक विनंती करायची आहे, निकाळजे साहेब आपल्या धर्मवीर आनंद दिघेच्या नावानं जे मंडळ जे स्थापन झालेलं आहे त्या माध्यमातून, आणि खरं सांगायचं म्हणजे आज मी तीन वर्षापूर्वी आम्ही स्वतः धर्मवीर संस्थाच्या माल यांच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबाला स्वतः या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्ही स्वतः संदीपान भुमरे साहेब, माननीय प्रदीप जयस्वाल साहेब, माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलं होतं. याच माध्यमातून आनंद दिघे साहेबाच्या जे मंडळ जे स्थापन झालं आहे, फक्त मंडळ स्थापन करून चालणार नाही की जेणेकरून रिक्षा चालकाच्या मुला मुलीच्या शिक्षणासाठी व काही दवाखान्यासाठी किंवा त्यांच्या पेन्शनसाठी जे काही तुम्हाला करता येईल तेवढंही करावं, ही माझी एक नम्र विनंती आहे. एवढंच मी सांगू इच्छितो. प्रकाश हेंडगे पाटील, धर्मवीर सेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष.